भारतातील एकमेव राज्य जे इंग्रजांचे गुलाम बनले नाहीत. इंग्रजांनी जवळपास 200 वर्ष भारतावर राज्य केलं. त्यांनी अनेक राज्यांना आपले गुलाम केले होते. मात्र देशात एक राज्य असे होते ज्याला ते कधीच गुलाम बनवू शकले नाहीत. भारत हा सुरुवातीपासूनच समृद्ध आणि संपन्न देश आहे. यामुळेच इंग्रजांनी भारताला लक्ष्य केले आणि येथे आपल्या वसाहती स्थापन केल्या. इंग्रजांचे नियम, कायदे ह्या सगळ्या गोष्टी भारतात लागू करण्यात आल्या होत्या. भारताला इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी अनेक जण हुतात्मे झाले. यांनी भारताच्या स्वातंत्र्यासाठी लढा दिला. मात्र भारतातील एक राज्य असे होते जे कधीही इंग्रजांचे गुलाम झाले नाहीत. इंग्रजांचे गुलाम न होणाऱ्या राज्याविषयी जाणून घेण्याआधी भारतातील सर्व राज्यांची माहिती जाणून घेऊया. भारतात एकूण 28 राज्ये आणि 8 केंद्रशासित प्रदेश आहेत. 28 ऑगस्ट 1608 रोजी व्यापाराच्या उद्देशाने इंग्रज भारतात पहिल्यांदा सुरतला आले. त्यांना इथे व्यवसाय करून भारतीय रुपये हडप करायचे होते. इथली संसाधने आपल्या देशात घेऊन जायची होती. 1615मध्ये ब्रिटिशांनी थॉमस रॉ यांना जहांगीराच्या दरबारात आपला राजदूत म्हणून पाठवला. त्यानंतर ब्रिटिशांना भारतात व्यवसाय करण्याची परवानगी मिळाली. अशा प्रकारे इंग्रजांनी भारतात प्रवेश मिळवला. यानंतर हळूहळू त्यांनी भारताचा ताबा घेण्यास सुरुवात केली. भारतात एक असे राज्य होते ज्यास इंग्रज कधीच आपला गुलाम बनवू शकले नाहीत, कारण इंग्रजांच्या आधीच पोर्तुगीज भारतात पोहोचले होते. या राज्यात पोर्तुगीज असल्यामुळे इंग्रजांना या राज्यात शिरकाव करता आला नाही. या राज्याचे नाव आहे गोवा. 1498मध्ये वास्को the gamma भारताच्या कालिकत किनाऱ्यावर पोहोचला होता. इंग्रजांना गोवा या राज्यावर कधीच राज्य करता आले नाही. या काळात इंग्रज आणि पोर्तुगीज यांच्यात अनेक युद्धेही झाली. तथापि गोवा राज्य कधीही ब्रिटिशांच्या ताब्यात राहिले नाही. त्याचवेळी पोर्तुगीज हे एकमेव परदेशी आहेत जे भारतात प्रथम आले आणि शेवटी गेले. ते सुमारे 400 वर्ष भारतात राहिले.